गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
नमस्कार मित्रांनो, मी आलो आहे पुण्याजवळील जुन्नर येथील झापवाडी या गावामध्ये. मी आमच्या ग्रुपसोबत काल रात्रीच इथे आलो. आमच्या एका मैत्रिणीने आमची राहण्याची व्यवस्था केली होती. गाव फिरलो, गाव खूप सुंदर आहे. सकाळची पहाटी खूप सुंदर आहे. आम्ही आता जाणार आहोत ओझरच्या श्री विघ्नेश्वराचे दर्शन घेण्यासाठी. चला तर मग निघूया. मुंबई ते ओझर डिस्टन्स साधारण 200 किलोमीटर आहे. मुंबईवरून आम्ही निघताना आमच्या ग्रुपमध्ये 20 जण होते, त्यामुळे आम्ही टेम्पो ट्रॅव्हलर बस केली होती. मी आता उभा आहे ओझर देवस्थानाच्या पार्किंगमध्ये. ओझरचे देवस्थान हे कुकडी नदीच्या किनाऱ्यावरच आहे. आपल्याला समोर कुकडी नदीचा प्रवाह दिसत आहे. पार्किंगमध्ये उभे राहून एका बाजूला कुकडी नदी तर दुसऱ्या बाजूला ओझरचे देवस्थान आहे. ओझरच्या देवस्थानाने पार्किंगची चांगली व्यवस्था केलेली आहे. 4 व्हीलर आणि 2 व्हीलर गाड्यांसाठी प्रशस्त पार्किंग आहे. आपण आता जातोय मुख्य मंदिराकडे. मंदिराकडे जात असताना हार, दुर्वा, फुलं यांची दुकानं लागतात. तसंच पुढे भक्तनिवास सुद्धा दिसते. इथे भक्तांना राहण्याची चांगली व्यवस्था केली जाते. मित्रांनो, एक गोष्ट आवर्जून सांगेन, इथल्या दुकानांमध्ये वेगवेगळ्या फ्लेवरमध्ये मोरावळा मिळतो, तो नक्की ट्राय करा. मित्रांनो, विघ्नेश्वराच्या गणपतीची एक दंतकथा सांगितली जाते. एकदा राजा अभिजित आणि त्यांची पत्नी गुणवती यांना अपत्य नव्हते. त्यांनी ऋषींच्या सल्ल्याने गणपतीची भक्ती केली. त्यांच्या तपश्चर्येमुळे भगवान गणेश प्रसन्न झाले आणि गुणवतीच्या पोटी विघ्नासूर नावाचा पुत्र जन्माला आला. पुढे विघ्नासूर अत्यंत बलाढ्य झाला आणि देव ऋषींना त्रास देऊ लागला. सर्वत्र यज्ञ, पूजा आणि शुभकार्यात अडथळे निर्माण करू लागला. देवतांनी श्री गणेशाची प्रार्थना केली तेव्हा गणेशांनी विघ्नासुराशी युद्ध करून त्याचा पराभव केला. विघ्नासुराचे शरीर पडले तेथे गणेश स्थिर झाले. लोकांनी त्यांना विघ्नेश्वर म्हणून स्थान दिले, म्हणजे विघ्नांचा नाश करणारा.
या मंदिराबाबत अजून एक कथा अशी सांगितली जाते की चिमाजी अप्पांनी 18व्या शतकात म्हणजे पेशवाईच्या काळात जेव्हा वसईचा किल्ला जिंकला तेव्हा या मंदिराची डागडुजी करून या मंदिरावर सोन्याचा कळस बसवला होता. त्यानंतर 1967मध्ये श्री आप्पाशास्त्री जोशी यांनी पुन्हा एकदा मंदिराचा जीर्णोद्धार केला होता. आपण आता जे बघितले ते मंदिराचे डाव्या साईडचे प्रवेशद्वार आहे. आता आपण रांगेतून प्रदक्षिणा करत उजव्या साईडच्या प्रवेशद्वारातून मंदिराच्या गाभाऱ्यात प्रवेश करणार आहोत. मंदिराची खरी सुंदरता ही रात्रीच्या अंधारातच दिसते. या मंदिराला खूप छान रोषणाई केली जाते. मंदिराच्या बाजूला असलेले विघ्नेश्वर उद्यान सुद्धा रात्रीच्या अंधारात लखलखते. त्यामुळे तुम्हाला इथे यायचं असेल तर साधारण प्रयत्न करा की संध्याकाळी किंवा रात्रीच्या वेळेत आलात तर इकडची रोषणाई तुम्हाला व्यवस्थित बघता येईल. मंदिर आणि मंदिराचा परिसर खूपच छान आहे, एकदम प्रसन्न वाटते इथे. चला तर पुढे मंदिराचा परिसर बघून घेऊया. मंदिरामध्ये दोन मोठ्या दीपमाळा आहेत. आपले ग्रुप मेंबर इथे विश्रांती घेताना दिसत आहेत. मंदिराच्या मुख्य प्रवेशद्वारावर आणि गाभाऱ्याच्या या द्वारावर प्राचीन नक्षीकाम दिसते. मुख्य गाभाऱ्यामध्ये शूटिंगला परमिशन नाही, त्यामुळे आपण शूट करून नाही शकलो. गाभाऱ्याच्या द्वाराच्या बाहेरच्या बाजूनेच आपण विघ्नेश्वराचे दर्शन घेत आहोत. रात्रीच्या वेळी इथे रोषणाई केली जाते. विघ्नेश्वराचे मंदिर तसेच विघ्नेश्वर उद्यान खूपच सुंदर दिसतात. तसेच इथे प्रसादालय सुद्धा चालवले जाते. तुम्ही इथे आला तर प्रसादाचा नक्की लाभ घ्या. विघ्नेश्वराचे दर्शन घेऊन झाल्यावर आता आम्ही परतीच्या मार्गावर निघणार आहोत. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा. तसंच तुमचे काही अभिप्राय असेल तर कमेंट सेक्शनमध्ये द्या. Thank you.